बघा, आठशे मीटरचा महासंग्राम आज पाहू शकता. राजनंदनी महिला अकॅडमीच्या मुली आठशे मीटर कशा पद्धतीने स्टेप घेऊन धावत आहेत बघू शकता. सकाळची वेळ आहे, थंडी पण आहे. ऐंशी टक्के मुली ह्या विदाउट शूज च्या धावत आहेत. पायाला दगड टो टोचतायत. मुलींना खाकी वर्दीसाठी स्वप्न असतं. राजनंदनी अकॅडमीच्या मुली ह्या कशा धावतायत त्या पहा तुम्ही. दर रविवारी आम्ही व्हिडिओ शेअर करत असतो. दोन हजार बावीस पोलीस आगामी भरती. मुली बघा, एक मिनिट सात सेकंद झाले. मुलीची स्टेप बघा, एक मिनिट पंचवीस सेकंद झाले. एक पस्तीस. बघा, छान मुलगी सुंदर पळते. प्रत्येक रविवारी आमच्या दळवी अकॅडमीची, राजनंदनी अकॅडमीची आठशे मीटरला रणरागिणी हे प्रत्येक वेगवेगळे आहे. बघा, ही छोटीशी चिमुकली मुलगी काय सुंदर प्रकारे पळते. एक चोपन्न टायमिंग मध्ये आले, पाहू शकता. एक दोन मिनिटामध्ये पोहोचले. राजनंदनी अकॅडमीचा महासंग्राम पाहू शकता. दोन पाच. सुंदर या मुलीचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. मूर्ती लहान, कीर्ती महान. मुलीची रेस दोन चौदा मध्ये आले, बघू शकता तुम्ही. दोन वीस. मुलगी सुंदर पळते. मंजिल उन्हों के मिलते हैं जिनके सपनों में जान रहते हैं. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. बघा या मुलगीची रेस काय सुंदर प्रकारे पळते मुलगी. बघा, रेकॉर्ड रेकॉर्ड तोडले या मुलगीला. दोन एकोणचाळीस मध्ये मुलगी आले, रेकॉर्ड तोडले. एकदा टाळ्या वाजवा. दळवी अकॅडमीचा रेकॉर्ड या मुलगीला तोडलाय. चला, दुसरी पण मुलगी आले, बघू शकता तुम्ही. दोन एकावन्न, दोन बावन्न, दोन त्रेपन्न, पाहू शकता तुम्ही. दोन सत्तावन्न. मुली बघा, दोन तीन मिनिटं, तीन दोन. पाहू शकता मुली कशा पद्धतीने पळतायत, पहा तुम्ही. तीन दहा.
राजनंदनी अकॅडमीच्या मुली बघा, तीन पंधरा, तीन सतरा, तीन अठरा, तीन एकोणीस, तीन एकवीस, तीन बावीस, तीन तेवीस. बघू शकता मुली कशा पळतायत, धावतायत. तीन अठ्ठावीस, तीन तीस, तीन चौतीस, तीन छत्तीस, तीन चाळीस, तीन एक्केचाळीस, तीन त्रेचाळीस, तीन चौवेचाळीस, तीन पंचेचाळीस, तीन सत्तेचाळीस. बघा तुम्ही मुली कशा धावतात, काय टायमिंग देत आहेत. राजनंदनी अकॅडमीचा हा महासंग्राम आहे. असंख्य मुली या ठिकाणी सहभागी होतात. चार मिनिटं बघू शकता तुम्ही. चार चार. मुलांचा जल्लोष, धावपळ पाहू शकता. चार एकोणीस मध्ये मुलगी आली. लाईव्ह व्हिडिओ आम्ही हा दर रविवारी युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, जोश आपला आम्ही सोडत असतो. तुम्ही बघू शकता रविवारचा महासंग्राम. राजरत्न अकॅडमीची अकॅडमीची मुली किती मिनिटामध्ये येत आहेत. चार चौवेचाळीस आजचा टायमिंग आहे. पाठीमागच्या ह्या दोन नवीन मुली आहेत ज्यांनी आता दोन दिवस झाले ऍडमिशन केलेलं आहे. बघू शकता कशा धावतायत. एक खाकी वर्दीचं प्रत्येक मुलगीचं स्वप्न असतं. त्या स्वप्नाची जिद्द, चिकाटी. सकाळी थंडीचे वातावरण, हिवाळा महिना चाललेला आहे. बघू शकता लाचची मुलगी पाच दहा आणि पाच बारा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.